नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यासह मराठवाड्यातील तसेच विदर्भातील या जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह पावसाचा येलो अलर्ट. काय सांगतो IMDचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज, सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. हवामान विभागाच्या अंदाजानुसार सोमवार आणि मंगळवार पावसाचे असं अलर्ट केलं आहे. राज्यात 23 व 24 सप्टेंबर रोजी जोरदार पावसाची हजेरी राहणार असून कोकण वगळता बहुतांश राज्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात तसेच विदर्भ, मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय होणार. परतीचा प्रवास सुरू होण्याआधी महाराष्ट्रात मान्सून पुन्हा सक्रिय होत आहे. येत्या 24 तासात मराठवाडा, खानदेशमध्ये हलक्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. राज्यात आता परतीचा पाऊस राजस्थान व आजूबाजूच्या परिसरात सुरू झाल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. याच दरम्यान राज्यात विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. राज्यात पुन्हा एकदा पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली असून हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार चक्राकार वाऱ्याची स्थिती उत्तर अंदमान समुद्रात व आजूबाजूच्या परिसरात पुढील 24 तासासाठी सक्रिय राहणार असून राज्यात विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.